चला विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी ऑनलाईन यावे. तर धर्मदाय आयुक्तची हॉल तिकीट जी आहे ती आलेली आहे, तर तुम्ही ती डाउनलोड करा आणि तुमची एक्झाम कोणत्या शिफ्टला आहे ते सर्वांनी सांगा. तर आता चार पाच दिवस राहिलेले आहे, तर चार पाच दिवसामध्ये आपण असे काही टॉपिक्स लाईव्ह सेशनमध्ये कव्हर करणार आहोत जे शंभर टक्के तुमच्या एक्झाममध्ये जे आहे ते येणार आहेत. तर मराठी व्याकरण हा असा टॉपिक आहे ज्यावर फिक्स प्रश्न जे आहे ते तुमच्या एक्झाममध्ये येणारच आहे आणि त्यामधील प्रयोग जो आहे, प्रयोग हा व्याकरणाचा प्रकार, त्यावर दोन ते तीन प्रश्न हे हंड्रेड पर्सेंट येणार आहे. दोन प्रश्न प्रयोगावर येणार आहे. तर आजचा हा सेशनमध्ये तुम्हाला मी प्रयोग व त्याचे प्रकार जे आहे ते सांगणार आहे. तर यावर हमखास दोन ते तीन प्रश्न पुढील सर्व भरत्यासाठी येणार आहे. कोणतीही भरती असू द्या, दोन ते तीन प्रश्न यावर येणारच आहे. आणि एकदा का तुम्ही हे लेक्चर अटेम्प्ट केले तर कोणताही प्रश्न येऊ द्या, त्याचे उत्तर तुम्हाला या हंड्रेड पर्सेंट येणार आहे. तर हे आपले टेलिग्राम चॅनल आहे, तर या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देण्यात येईल. त्यावर जाऊन तुम्ही या आपल्या लेक्चरचा पी डी एफ डाउनलोड करू शकता. आणि अजून खूप सारे पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे आणि पुढेसुद्धा होणार आहे, त्यामुळे त्याला जॉईन करून घ्या. तर प्रयोगाचं आता लेक्चर चालू करूया. धर्मदाय आयुक्ताचा जो पेपर होणार आहे चार तारखेपासून, त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त हा सेशन असणार आहे. फक्त तुम्ही सुरुवातीपासून पूर्णपणे हा व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला दोन ते तीन मार्क्स जे आहे ते फिक्स होणार आहे. तर बघा, प्रयोग व त्याचे प्रकार, त्याला इंग्लिशमध्ये व्हॉइस अँड it's type म्हणतात. तर वाक्यामध्ये काय असतो, एखादी वाक्य असते त्याच्यामध्ये कर्ता असतो, कर्म असतो आणि क्रियापद असतो. तर ह्या तीन गोष्टीचा एकमेकांसोबत जो संबंध आहे त्याला दर्शविणाऱ्याला याला प्रयोग म्हणतात. तर मराठीमध्ये प्रयोगाचे टोटल तीन प्रकार आहे. एक आहे कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. आणि यांचे देखील आहे, म्हणजे उपप्रयोग देखील आहे, तेच महत्त्वाचे आहे. कधी कधी परीक्षेमध्ये काय ते हे डायरेक्ट विचारले जात नाही की कर्तरी प्रयोग कर्मणी प्रयोग कोणता आहे, तर त्याच्या अंदर जे प्रकार आहे ते विचारले जातात आणि तिथेच तुम्ही फसता, त्या ठिकाणी तुम्ही ते सॉल्व करू शकत नाही. त्यामुळे हा सेशन मी घेऊन आलेलो आहे. यामध्ये सर्व आपण डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत की कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोगचे अंदरचे जे प्रकार आहेत ते काय आहे. तर बघा, कर्तरी प्रयोग आपण पाहून घेऊया. तर कर्तरी प्रयोग काय आहे, त्याला इंग्लिशमध्ये कर्तरी प्रयोगाला इंग्लिशमध्ये म्हणतात ॲक्टिव्ह व्हॉइस. तर बघा, जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग किंवा वचन तर त्या प्रयोगाला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. तर या प्रयोगामध्ये हा प्रयोग ओळखणे एकदम सिंपल टेक्निक मी तुम्हाला सांगतो कसा ओळखायचा हा प्रयोग. त्याच्यासाठी एक एक्झाम्पल आपण कन्स कन्सिडर करूया. तर बघा, तो चित्र काढतो हे एक्झाम्पल आपण कन्सिडर केलेले आहे. तर यामध्ये कर्ता काय आहे तर कर्ता आहे तो, पुल्लिंग आहे आणि कर्म आहे चित्र आणि क्रियापद आहे काढतो. तर हा प्रयोग कर्तरी आहे, हा तुम्ही कसे ओळखू शकता. तर यामध्ये जे आहे, जर तुम्ही कर्त्याचा लिंग बदलवला, पुल्लिंग आहे तर स्त्रीलिंग केला, किंवा कर्त्याची तुम्ही जर वचन बदलवले, एक वचन आहे तर अनेक वचन केले आणि त्याचा जर परिणाम जो आहे तो क्रियापदावर होत असेल, जर क्रियापदसुद्धा क्रियापदाचे रूपसुद्धा बदलत असेल तर कर्त्यावर क्रियापदाचे रूप आहे, डिपेंड आहे असे तुम्ही म्हणू शकता. म्हणजे हा कर्तरी प्रयोग आहे. तर बघा, तो चित्र काढतो, तो चित्र काढतो. तर यामध्ये तुम्ही जर याचा लिंग चेंज करून बघा, तो आहे तर आता आपण स्त्रीलिंग करू, ती करू. तर बघा, इथे तो होता तेव्हा क्रियापद काय होते, काढतो. तर आता ती ती टाकल्यावर बघा काय होते, ती चित्र काढते. तर बघा, पहिले काढतो होतं तर काढते झालं, म्हणजे क्रियापदाची रूप जे आहे ते बदलले. तर कर्त्याच्या लिंगानुसार रूप बदलत आहे. आता बघूया कर्त्याच्या वचनानुसार रूप बदलते की काय. तर बघा, आता आपण तो एक वचन होतं, ती एक वचन होतं, तर आता आपण अनेक वचन करता घेऊया, ते ते घेऊया. तर बघा, ते चित्र काढतात, तर पुन्हा क्रियापदाचे रूप जे आहे ते बदललेले आहे, काढतात झालेले आहे. म्हणजेच क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार बदलत आहे, म्हणजेच हे कर्तरी प्रयोग आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये कर्तरी प्रयोग ओळखायचे आहे. तर कर्तरी प्रयोगाचे उपप्रकार किती आहे बघा, कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार आहे. एक आहे सकर्मक कर्तरी प्रयोग, दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोगमध्ये काय असते तर बघा, ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असेल तेव्हा त्यास सकर्मक कर्तरी असे म्हणतात. तर नावातच याचं माहिती दिलेली आहे, सकर्मक म्हणजे कर्मासहित, कर्मासहित ते वाक्य असेल तर त्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. तर उदाहरण बघा, राम आंबा खातो, तर या ठिकाणी कर्ता आहे राम, क्रियापद आहे खातो. तर क्रिया कायच्यावर घडते, आंब्यावर. खाण्याची क्रिया आंब्यावर घडते, म्हणजे आंबा हे कर्म आहे, ज्यावर क्रिया घडते तेच कर्म असते. तर कर्म असल्यामुळे हे झाले सकर्मक कर्तरी प्रयोग.
तर बघा, आणि यालासुद्धा तुम्ही क्रॉस चेक करू शकता की हे कर्तरी प्रयोग आहे की नाही. तर याचं लिंग चेंज करून बघा, राम जर पुल्लिंग आहे तर आपण स्त्रीलिंग करून बघू. सीता आंबा खात, बघा खातो होते, खातो क्रियापदाचं रूप होतं तर खाते झालं, म्हणजे चेंज झालं. आता वचन चेंज करून बघा, अनेक वचन करता करून बघू. ते आंबा खातात, बघा क्रियापदाचं रूप बदललेलं आहे वचनानुसार, म्हणजे हा कर्तरी प्रयोग होता. आता अकर्मक कर्तरी प्रयोग बघूया. अकर्मक कर्तरी प्रयोग कशाला, तर नावातच आहे अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे त्यामध्ये कर कर्म राहत नाही. तर बघा, ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले नसते त्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. तर बघा एक्झाम्पल बघा, राम पडला, कर्ता आहे राम, क्रियापद आहे पडला, आणि यामध्ये कर्म जे आहे ते अब्सेंट आहे, कर्म आहे नाही, म्हणजेच हे अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. बघा आता लिंग चेंज करून बघा, सीता पडली, तर यामध्ये सुद्धा कर्ता आहे, क्रियापद आहे, कर्म नाही आहे, म्हणजे हे सुद्धा अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. आणि लिंगानुसार क्रियापदाचे रूप देखील या ठिकाणी चेंज झाले आहे, म्हणजे हा कर्तरी प्रयोग होता पण अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. तर आता आपण बघूया प्रयोगाचा दुसरा प्रकार, कर्मणी प्रयोग, पॅसिव्ह व्हॉइस. तर क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदलते तर त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. समजा आता कर्तरी प्रयोगात कर्तरी प्रयोगामध्ये काय होत होते, कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार क्रियापदाचे रूप बदलत होते. तर कर्मणी प्रयोगात काय होते, कर्माच्या लिंगा लिंगानुसार आणि वचनानुसार त्याचे रूप बदलते, कर्त्याच्या नुसार बदलत नाही. तर जशा प्रकारे आपण वरील चेंज के वरील जे कर्तरी प्रयोग होता तो चेक, तसंच तुम्ही कर्मणी प्रयोग देखील चेक करून बघू शकता. तर बघा, राजाने राजवाडा बांधला, राजाने राजवाडा बांधला, तर राजाने राजवाडा बांधण्याचं काम कोणी केले, राजाने, म्हणजे राजा काय आहे, कर्ता. क्रिया कोणती घडली आहे की बांधण्याची क्रिया घडली आहे, म्हणजे बांधला काय आहे क्रियापद. तर क्रिया कोणावर घडली आहे, राजवाड्यावर घडली आहे, म्हणजे राजवाडा काय आहे या ठिकाणी कर्म. तर आपल्याला हे कर्मणी प्रयोग आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही राजवाडा जे आहे तो पुल्लिंग दर्शक शब्द आहे, तर तुम्ही त्याला स्त्रीलिंगी दर्शक शब्द करून पहा, त्यानंतर वचन बदलून पहा राजवाड्याचे, आणि जर त्यानुसार तुमचे क्रियापद बदलत असेल, क्रियापदाचे रूप देखील बदलत असेल तर ते कर्मणी प्रयोग आहे. बघा आता राजाने राजवाडा बांधला, तर आपण राजवाड्याच्या जागी कोटी करूया, म्हणजे स्त्रीलिंगी शब्द करूया. आता बघूया, बांधला हे रूप होते, तर राजाने कोटी बांधली, बांधला हे रूप चेंज होऊन बांधली झाले, म्हणजे लिंगानुसार या ठिकाणी कर्माच्या लिंगानुसार क्रियापद ब क्रियापदाचे रूप बदलले. आता बघूया, वचनानुसार क्रियापदाचे रूप बदलते की काय. तर बघा, राजाने, आता अनेक वचनवाले कर्म आपण कर्म घेऊया, राजवाडे, राजाने राजवाडे बांधले. बघा परत जे आहे ते रूप चेंज झाले आहे क्रियापदाचे. तर म्हणजेच कर्माच्या लिंगानुसार आणि वचनानुसार जे आहे ते क्रियापदाचे रूप बदलत आहे, म्हणजे ते कर्मणी प्रयोग आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी येणार आहे बघा कर्मणी प्रयोगाचे प्रकार जे तुम्ही कधी बघितलेले नसेल आणि यावर जर प्रश्न आले तर हमखास जे आहे ते बहुतेक मुलांचे त्या ठिकाणी दोन ते तीन मार्क्स जे आहे ते त्यांना गमवावे लागणार आहे. तर म्हणून आता त्यांच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे पाच प्रकार आहे बघा, प्राचीन कर्मणी प्रयोग, प्राचीन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, समापनी प्रयोग, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. बघा यावर जे आहे ते नागपूर महानगरपालिकेवर तीन ते चार प्रश्न विचारण्यात आले होते आणि खूप साऱ्या मुलांनी हे केलेले नसल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी अडचण गेलेली होती. म्हणूनच आपण हा लेक्चर घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही हे प्रकार जे आहे ते चांगल्या प्रकारे केले तर प्रयोगावरचा कोणताच प्रश्न तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर आता आपण बघूया प्राचीन कर्मणी प्रयोग म्हणजे पुराण कर्मणी प्रयोग काय आहे. तर बघा हा जो प्रयोग आहे प्राचीन कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग, हा प्रयोग मूळ संस्कृत कर्मणी प्रयोगापासून तयार झालेला आहे आणि तसेच या कर्माच्या उदाहरणातील वाक्य संस्कृतमधील कविरूपी आढळतात. तर हा प्रयोग ओळखण्याचं मेन एक पॉईंट आहे की ज्या प्रकारे कवितेमध्ये वाक्याची रचना असते त्या प्रकारची रचना त्या वाक्याची असते. बघा, नडे इंद्रात असे बोलिले, हे वाक्य बघा, नडे इंद्रास असे बोलिले, तर हा कर्मणी प्रयोग आहे, पण याची वाक्यरचना बघा कशी आहे, एकदम कविता केल्यासारखी आहे. आणि सेकंड एक्झाम्पल बघा, जो जो की जो परमार्थ लाहो, दोन्ही पण कवितेतले कडवे असल्यासारखे वाटते, म्हणजेच हे प्राचीन कर्मणी प्रयोग आणि पुराण कर्मणी प्रयोग आहे. तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कविता केल्यासारखे जर वाक्य असेल तर ते आहे प्राचीन कर्मणी प्रयोग किंवा पुराण कर्मणी प्रयोग. आता उदाहरण बघा, नवीन कर्मणी प्रयोग काय आहे. नवीन कर्मणी प्रयोग, तर या प्रयोगामध्ये इंग्लिशमधील पॅसिव्ह व्हॉइसप्रमाणे वाक्याची रचना आढळते. तर इंग्लिशमध्ये तुम्ही पॅसिव्ह व्हॉइस बघितलेलेच असेल, त्यानुसार जर रचना दिसून आली तर ते नवीन कर्मणी प्रयोग आहे. तर बघा, रावण हा रामाकडून रावण रामाकडून मारला गेला. तर हे वाक्य जर असे असते, रामा रावणाला मारले, तर हे ॲक्टिव्ह व्हॉइसचे वाक्य होते, पण रावण रामाकडून मारला गेला अशा प्रकारे रचना आहे, म्हणजे हे पॅसिव्ह व्हॉइसचे वाक्य आहे. तर अशा प्रकारची जर रचना आली पॅसिव्ह व्हॉइसवाली तर ते नवीन कर्मणी प्रयोग आहे.
चोर पोलिसांकडून पकडला गेला. चोर पोलिसांकडून पकडला गेला. क्रियापद गेला आहे आणि पोलीस कर्म आहे आणि पोलीस जे आहे ते क्रि कर्म पहिले घेतलेले आहे. तर अशा प्रकारची रचना आली तर तो नवीन कर्मणी प्रयोग असतो. तिसरं टाईप बघूया, समापन कर्मणी प्रयोग. समापन कर्मणी प्रयोग. तर मित्रांनो याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर, जसं आपलं लाईव्ह स्ट्रीम खतम होईल तसं तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर याचा पी डी एफ मिळून जाईल, तो डाउनलोड करा आणि याचा सखोल अभ्यास करा. तीन मार्क्स तुमचे धर्मदाय आयुक्तमध्ये फिक्स होऊन जाईल आणि येणाऱ्या ज्या काही महानगरपालिका भरती आहे, जे काही सरळ सेवा भरती आहे त्यामध्ये तुमचे तुमचे तीन ते चार प्रश्न हमखास जे आहे ते फिक्स होऊन जाईल. तर समापन कर्मणी प्रयोग काय आहे? जेव्हा कर्मणी प्रयोगाच्या वाक्याच्या क्रियापदाचा अर्थ क्रिया समाप्त झाल्यासारखा असतो तेव्हा त्या समापन कर्मणी अर्थ काय आहे? समापन म्हणजे समाप्ती. समजा त्या वाक्यावरून, वाक्याच्या क्रियापदावरून वाक्य संपलेले आहे किंवा क्रिया समाप्त झालेली दिसून आले तर ते समापन कर्मणी प्रयोग असतो. बघा उदाहरण बघा, त्याचा पेरू खाऊन झाला. त्याचा पेरू खाऊन झाला म्हणजेच क्रिया जी आहे ती पूर्ण झाल्यासारखी आपल्याला दिसत आहे, म्हणजेच हे समापन कर्मणी प्रयोग आहे. दुसरं उदाहरण बघा, रामाची गोष्ट सांगून झाली म्हणजे क्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे, गोष्ट जी आहे ती सांगून झालेली आहे, म्हणजे हा सुद्धा समापन कर्मणी प्रयोग आहे. चौथा प्रकार बघू कर्मणी प्रयोगाचा, शक्य कर्मणी प्रयोग. शक्य कर्मणी प्रयोग. तर शक्य कर्मणी प्रयोग नावातच आहे, शक्यता दर्शवते की एखादी काम जे आहे ते होते, एखाद्या व्यक्तीकडून करविले जाते किंवा त्याच्याकडून ते त्याच्याकडे ते शक्ती आहे करण्याची. तर बघा, आई आईकडून काम करविते, आईकडून काम करविते म्हणजे आईकडे एवढी शक्ती आहे की तिच्याकडून काम केले जाते, म्हणजे तिच्यामध्ये क्षमता आहे. तर हे आहे शक्य कर्मणी प्रयोग, शक्यता दर्शवते आईच्या कामाची. नंतर दुसरं प्रकार बघा, बाबांकडून चढवितो म्हणजे शक क्षमता दर्शवते बाबाची की बाबाकडे क्षमता आहे जिना चढवण्याची, म्हणजे हे आहे शक्य कर्मणी प्रयोग. आता बघा, प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर यामध्ये वाक्यातच आहे, अर्थ जो आहे वाक्यात लपलेला आहे. कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्ता प्रथम मानला जातो तेव्हा त्या प्रयोगास प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग म्हणतात. समजा कर्मणी प्रयोगाचे वाक्य असेल पण कर्त्याला या ठिकाणी महत्त्वाचे स्थान प्राप्त असेल, प्रधान स्थान प्राप्त असेल तर त्यास कर्ता प्रधान असतो, म्हणून प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग असे म्हणतात. तर आता याचं एक्झाम्पल बघूया आपण.
त्याने काम केले, तर त्याने काम केले तर हे कर्मणी प्रयोग आहे, कारण की कर्मानुसार या ठिकाणी क्रियापदाचे रूप बदलते. पण या ठिकाणी काम करणारा कोण आहे तर त्याने, त्याने काम केले म्हणून हे आपले आहे प्रधान कर प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. तिने पत्र लिहिले, मेन फोकस तिनेवर आहे म्हणून हे सुद्धा आहे प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. आता बघूया आपण शेवटचे भावे प्रयोग. तर भावे प्रयोग बघा, जेव्हा कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग किंवा वचनात बदल करूनही क्रियापद बदलत नाही तेव्हा त्यास भावे प्रयोग असे म्हणतात. समजा तुम्ही त्या वाक्याचे कर्त्याचे लिंग व लिंग बदलून बघितले, वचन बग बदलून बघितले तरी क्रियापदाचे रूप जसेच्या तसेच राहत असेल, किंवा कर्माचे लिंग बदलून बघितले आणि वचन ब बदलून बघितले तरी क्रियापदाचे रूप जसेच्या तसे राहत असेल तर त्या प्रयोगाला तुम्ही सिम्पली म्हणू शकता की हा भावे प्रयोग आहे. एकदम सिम्पल असे हे टाईप आहे. तर उदाहरण बघा, सुरेशने बैलाला पकडले. तर बघा आपण यावर हे लावून बघूया रूल. तर या ठिकाणी आपण कर्त्याचा लिंग बदलून बघूया. सुरेश आहे तर आपण सुरेखा करूया. तर बघा सुरेखाने बैलाला पकडले, सुरेखा जरी टाकले तरी बैलाला पकडले जे क्रियापद आहे ते जसेच्या तसेच राहते. आता वचन बदलून बघूया. तर आपण या ठिकाणी मुले टाकूया, मुले मुले अनेक वचन, तर मुलांनी टाकूया. मुलांनी बैलाला पकडले, बघा मुलांना पकडले जसेच्या तसेच क्रियापद या ठिकाणी राहत आहे, म्हणजेच हे ते कर्तरी प्रयोग नाही आहे. तर आता कर्मणी प्रयोग आहे का हे चेंज चेक करून कसं बघायचं. तर या ठिकाणी कर्म काय आहे, बैल, कर्ता सुरेश, क्रियापद आणि कर्म बैल. तर आता कर्माचे आपण लिंग बदलून बघूया आणि वचन बदलून बघूया. तर बैल आहे तर आपण या ठिकाणी गाय टाकूया. तर बघा सुरेशने गाईला पकडले, तर पकडले पकडले जे आहे ते जशी जशीच्या तशीच राहत आहे. आता वचन बदलून बघूया. बैल आहे तर आपण बै घोडा घोडे टाकूया, घोडे अनेक वचन आहे. तर सुरेशने घोड्यांना पकडले, बघा पकडले जशान तसेच आहे. म्हणजे कर्म जरी बद कर्म जरी आपण लिंगवचन बदलवले, कर्त्याचे जरी लिंगवचन बदलवले तरी क्रियापदाचे रूप जसेच्या तसेच आहे, म्हणजे हे भावे प्रयोग आहे. सेम तुम्ही यावर वाक्यावरची सुद्धा चेक करू शकता. सीमाने मुलांना मारले, तर भावे प्रयोगाचे सुद्धा तीन उपप्रकार पडतात. ते उपप्रकार कोणकोणते आहे बघा, सकर्मक भावे प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग, अकर्तुक भावे प्रयोग आणि सकर्मक भावे, तीन प्रकार पडतात, सकर्मक आणि अकर्तुक. तर ज्या भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असते त्या सकर्मक भावे प्रयोग म्हणतात. जर कर्म आले असेल भावे प्रयोगामध्ये तर त्यास सकर्मक भावे प्रयोग असे म्हणू शकता, आणि जर कर्म आले नसेल तर अकर्मक भाव अकर्मक भावे प्रयोग म्हणा. तर उदाहरण बघा तुम्ही सकर्मक भावे प्रयोगाचे, शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकविले आणि रामाने रावणास मारले. यामध्ये कर्म आहे, पहिल्याच्यात कर्म होते विद्यार्थी, दुसऱ्याच्यात कर्म आहे रावण.
आता अकर्मक जावे यामध्ये कर्म नाही आहे, विद्यार्थ्यांनी जावे यामध्ये कर्म नाही आहे, म्हणजे हे अकर्मक भावे प्रयोग. आता शेवटचा टाईप बघा, अकर्तुक भावे प्रयोग. अकर्तुक भावे प्रयोग म्हणजे काय? तर नावात काय आहे की अकर्तुक म्हणजे कर्ता नाही आहे. जर भावेप्रयोगामध्ये कर्ताच नसेल तर त्याला अकर्तुक भावेप्रयोग असे आपण म्हणू शकतो. नावातच याचा उल्लेख केलेला आहे अकर्तुक. भावेप्रयोगाच्या वाक्यात कर्ता आलेला नसतो. तर उदाहरण बघा, आता उजाडले यामध्ये कर्ताच नाही आहे, फक्त उजाडण्याची क्रिया दर्शवते आणि ती झाली क्रिया आत्ता झालेली आहे. शांत बसावे, शांत बसावे, तर या ठिकाणी कर्ता दिलेला आहे का की श्यामने शांत बसावे? नाही. आज सारखे उघडते या ठिकाणी सुद्धा कर्ता नाही. या प्रकारचे प्रयोग असतात अकर्तुक भावेप्रयोग. तर मित्रांनो, इथेच आपण प्रयोगाचं संपूर्ण विश्लेषण केलेले आहे. तर तुम्हाला जर ही प्रयोग सम समजला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि याचा पी डी एफ जो आहे तो टेलिग्रामवर टाकलेला आहे, तो डाउनलोड करून घ्या. आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जा, तिथे टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन टेलिग्रामला जॉईन करा आणि याचा पी डी एफ डाउनलोड करा. या लाईव्ह सेशनच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन जॉईन करा. आणि आणखी तुम्हाला व्याकरणाच्या कोणत्या टॉपिकवर तुम्हाला लेक्चर बघायचं बघायचं आहे त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये क्लिक करा. तर भेटू.